नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक कृषी घटक तांत्रिकवरचे प्रश्न, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आतापर्यंत आपल्या Growing students या चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक तांत्रिक या विषयावर 80+ व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून इथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नक्की नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर बघूया आजची प्रश्नपत्रिका. पहिला प्रश्न आहे बा, राजस्थानच्या मध्य आणि पश्चिमेकडील भागामध्ये डॅश मृदा आढळते. बघा, राजस्थानच्या मध्य आणि पश्चिमेकडील भागामध्ये कोणती मृदा आढळते असं आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे. चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहे बघा, वालुकामय मृदा, दलदलीची चिकट मृदा, गाळाची मृदा आणि काळी मृदा. आता राजस्थानमध्ये कोणती मृदा असेल गेस काढा. राजस्थान काय आहे? वाळवंट प्रदेश आहे. राजस्थान हा प्रदेश कसा आहे तर वाळवंटी भाग आहे. मग कोणती मृदा आढळत असेल? लक्षात आलं असेल तुमच्या, तर वालुकामय मृदा आढळत असेल. राजस्थानमध्ये वालुकामय मृदा आढळत असेल म्हणजे पर्याय नंबर 1 हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर आशिया खंडातली सर्वात मोठी लोकरीची जी बाजारपेठ आहे ती कुठे आहे असा जर प्रश्न आला तर ही आशिया खंडातली सर्वात मोठी लोकरीची बाजारपेठ कुठे आहे? मग सर्वात मोठी बाजारपेठ लोकरीची आशिया खंडातील आहे बिकानेर, राजस्थानमध्ये. कुठं? बिकानेरमध्ये. हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. हा व्हिडिओ बघता बघता वही आणि पेन जवळ घेऊन बसायचं आणि अशी काही पॉईंट आले तर ते नोट डाऊन करत चालायचं. मग हे तर कळालं तुम्हाला महत्त्वाची राजस्थान भागामध्ये महत्त्वाची कोणती मृदा सापडेल तर वालुकामय मृदा. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं काय आहे, लोकरीची आशिया खंडातली सर्वात मोठी बाजारपेठ कुठे आहे तर राजस्थानमध्ये. कोणत्या ठिकाणी तर बिकानेरला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. जमिनीचा सरळ उभा असा छेद घेतल्यास त्या सर्व थरांना डॅश डॅश असे म्हणतात. IMP प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. जमिनीचा सरळ उभा असा छेद घेतल्यास त्या सर्व थरांना काय म्हटले जाईल? जमिनीचा पोत म्हटला जाईल, जमिनीची रचना किंवा घडण, भूप्रस्तर, जमिनीची घनता, काय म्हटले जाईल याला? सोपा प्रश्न आहे.
सांगा मग याचं उत्तर काय येईल? जमिनीचा सरळ उभा असा छेद घेतल्यास त्या स्तरांना काय म्हणणार आपण? लॉजिक लावा आणि लॉजिकनुसार हे उत्तर निघून जाईल. कारण त्या स्तरांना आपण जमिनीचा पोत म्हणू शकत नाही किंवा जमिनीची रचना असे म्हणू शकत नाही किंवा जमिनीची घनतासुद्धा त्याला आपण म्हणू शकत नाही. मग त्याला आपण काय म्हणणार आहोत? ते जे स्तर लागतात ना त्याला आपण भूप्रस्तर. काय म्हणणार? भूप्रस्तर. पर्याय नंबर 3, भूप्रस्तर असे म्हटले जाते. जमिनीचा सरळ उभा असा छेद घेतल्यास त्या सर्व स्तरांना भूप्रस्तर असे म्हटले जाईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या मशागत पद्धतीत पृष्ठभागाची जमीन मोकळी होऊन वनस्पतीची काही अवशेष जमिनीत गाडले जातात? कोणत्या मशागत पद्धतीत भूपृष्ठाची जमीन मोकळी होऊन वनस्पतीची काही अवशेष जमिनीत गाडली जातात? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर. काय म्हणता येईल त्याला? अल्प मशागत, शून्य मशागत, संवर्धन मशागत का जमिनीची उलथापालथ करणारी मशागत? काय म्हणणार? ती पद्धत कोणती? त्यासाठी आपल्याला या चारही कन्सेप्टची माहिती असणे जरुरी आहे. हे बघा, शून्य मशागतीमध्ये आपण काय करतो? मशागतच करत नाही ना, त्याला आपण शून्य मशागत म्हणतो. मग याच्यामध्ये संवर्धन मशागत हे उत्तर येतं. काय? संवर्धन मशागत, पर्याय नंबर 3. जमिनीची उलथापालथ हे सुद्धा त्याचं उत्तर येत नाही. थोडा विचार करून उत्तर द्या, अभ्यास करत चला. पुढचा प्रश्न बघूया. मध्य प्रदेशातील स्थलांतरित शेती डॅडॅश या नावाने ओळखली जाते. मध्य प्रदेशामधील स्थलांतरित शेती काय नावाने ओळखली जाते? पहा, पर्याय काय आहे? पोडू, कुमरी, बेवर, डांगरे. मध्य प्रदेशातील कोणती शेती कोणत्या नावाने ओळखली जाते? बऱ्याच वेळेस प्रश्न रिपीट झालेला आहे आणि मी रिपीटमध्ये प्रश्न काय घेतो, कारण परीक्षेमध्ये कुठलाही प्रश्न जर पडला तर तुमचे मार्क जाऊ नये यासाठी आपण प्रयत्न करत असतो, बाकी काही विषय नाही. पहा, हा जो मध्य प्रदेश आहे ना, या मध्य प्रदेशाच्या बाजूला छत्तीसगड आहे. मध्य प्रदेश आणि छत्तीसगड यामध्ये काय आहे? कॉम्बो आहे. याच्यामध्ये बेवर म्हणजे त्यामध्ये माशा पण घेतात आणि पेंडा घेतात. पेंडा ही स्थलांतरित शेती आहे. कुठे होते? ह्याच्यामध्ये होते. पहा, आता तुम्हाला जर विचारलं आंध्र प्रदेशमध्ये काय होतं, तर आंध्र प्रदेशामध्ये पोडू होते. काय? पोडू नावाचे. त्यानंतर कुमरी हे महाराष्ट्रामध्ये, कुमरी हे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामधील सह्याद्री पर्वत म्हणजे कुमरी महाराष्ट्रात होते. ही स्थलांतरित शेती म्हणजे याला हानिकारक शेती म्हणतात. चौथा कन्सेप्ट डांगरे, याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचं. आणि या प्रश्नाचं उत्तर काय? मध्य प्रदेशातील स्थलांतरित शेती डॅडॅश या नावाने ओळखली जाते, तर त्याचं उत्तर काय आहे? बेवर, पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न आपण बघूया.
कोणत्या खतामध्ये नत्र हे आमाडीच्या स्वरूपात असते? कोणत्या खतामध्ये नत्र हे आमाडीच्या स्वरूपात असते? बघा चार पर्याय आहे, Ammonium sulphate, urea, calcium ammonium nitrate, ammonium chloride. मग कोणत्या खतामध्ये नत्र हे आमाईड स्वरूपात असते? बऱ्याच वेळेस हा प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला विचारला गेलेला आहे. रिकाम्या जागामध्ये विचारला गेला आहे, एक वाक्यामध्ये विचारला गेला आहे, फक्त विचारण्याची पद्धत वेगळी होती. मग कोणत्या खतामध्ये नत्र हे आमाईड स्वरूपात असते? तर युरियामध्ये. कारण काय आहे? तर युरियामध्ये 46% नत्र असतं. युरिया याच्यामध्ये किती टक्के नत्र असतं? तर 46% नत्र असतं. सर्वात स्वस्त कोणतं खत होतं? तर युरिया होतं. परंतु आता या महागाईच्या काळात ते सुद्धा महाग झालेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बटाटा उत्पादनासाठी कोणत्या लागवड तंत्रामध्ये जास्त उत्पादन देण्याची क्षमता आहे? लागवड तंत्र विचारले तुम्हाला आणि त्यामध्ये कोणत्या पिकासाठी? तर बटाटा उत्पादनासाठी कोणत्या लागवड तंत्रामध्ये जास्त उत्पादन देण्याची क्षमता आहे? बघा, TPSने लागवड, कंदाच्या तुकड्याची लागवड, रोपांचा उपयोग करून लागवड आणि फांदीने लागवड, अशा चार पद्धती लागवडीच्या तुम्हाला दिलेल्या आहे. आणि त्याच्यामध्ये काय विचारलेले आहे? अशा प्रकारचे प्रश्न नेहमी परीक्षेला उतरत असतात. हा जो प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे या पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये नेहमी येत असतात. कधी असाच प्रश्न ऊस पिकाबद्दल विचारला जातो, तर कधी भाताबद्दल विचारला जाईल, भुईमुगावर सुद्धा येऊ शकतो. आता या सर्वांची माहिती पाहिजे तुम्हाला. या बटाट्याचं कोणतं तंत्रज्ञान आहे? मग कोणतं तंत्रज्ञान? तर ते आहे PPS लागवड पद्धत. जशी ऊसामध्ये श्री तंत्रज्ञान पद्धत आहे. कशामध्ये? ऊसामध्ये. कोणती पद्धत आहे? श्री तंत्रज्ञान पद्धत आहे. त्याच प्रकारे भातामध्ये सुद्धा श्री तंत्रज्ञान आहे. चतुर्सूत्री कार्यक्रम म्हणतात याला. कोणता कार्यक्रम? चतुर्सूत्री कार्यक्रम. भुईमुगामध्ये काय आहे? इक्रिशॅट तंत्रज्ञान आहे. तशाच प्रकारे हे तंत्रज्ञान आहे. लक्षात आलं का? प्रश्नामध्ये इथं बटाट्याच्या ऐवजी ऊस येऊ शकतो, मग तुम्हाला श्री तंत्रज्ञान असं उत्तर द्यावं लागेल. भाताची मादागास्कर ही पद्धत आहे. कोणती? मादागास्कर. हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे. मग बटाटा उत्पादनासाठी कोणत्या लागवड तंत्रामध्ये जास्त उत्पादन देण्याची क्षमता आहे? तर PPSने लागवड, पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील बहुतांश जमिनीत डॅश कमी आहे. भारतामधील बहुतांश जमिनीत डॅश म्हणजे काय कमी बघा, स्फुरद ऑब्लिक फॉस्फरस, पालाश ऑब्लिक पोटॅश, नत्र, गंधक. प्रश्न महत्त्वाचा आहे, IMP आहे.
तरी तुम्ही अजूनपर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. कारण काय तर तुमच्या एका लाईकमुळं आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. आणि त्यापैकी बघा 4 ऑप्शन आहे. या 4 ऑप्शनपैकी तुम्हाला तुमचं उत्तर काय असेल किंवा तुम्हाला या व्हिडिओमध्ये किती प्रश्नाचं उत्तर बरोबर देता येतं ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. आणि माझ्याकडून एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर गलत होत असेल तर ते सुद्धा योग्य उत्तर तुम्ही मग काय करा, कमेंटमध्ये मला कळवा. भारतातील बहुतांश जमिनीत कशाची कमी आहे, म्हणजे कशाचं प्रमाण कमी आहे, कोणत्या घटकाचं प्रमाण कमी आहे, असा प्रश्न आपल्या पुढे आलेला आहे आणि उत्तर आपल्याला द्यायचं आहे. मग नत्र या अन्नद्रव्याचं प्रमाण कमी आहे बहुतांश जमिनीमध्ये भारताच्या कोणतं अन्नद्रव्य, तर नत्र या अन्नद्रव्याचं प्रमाण कमी आहे. उत्तर काय आहे? पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न आपण बघूया. IMP प्रश्न आहे पुढचा. भांबर या संज्ञेवरून कशाचा बोध होतो? बघा 4 पर्याय तुमच्या समोर दिलेले. भांबर या संज्ञेवरून कशाचा बोध होतो हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. तर काय पर्याय आहे पहा, प्रश्न नीट वाचा आणि पर्यायही त्याची नीट वाचून घ्या. हा दगडगोट्यांनी युक्त प्रदेश असून तो डोंगर उतारावरून येणाऱ्या प्रवाहामुळे तयार होतो. त्यानंतर हा पंजाबमधील लोकनृत्याचा प्रकार आहे. त्यानंतर हा मैदानी प्रदेशातील नवीन गाळ संचयित प्रदेश आहे आणि त्यानंतर हे राजस्थानमधील एक खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. तर काय काय उत्तर येईल? भांबर या भंबर म्हणते त्याला, भंबर या संज्ञेवरून कशाचा बोध होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे पहा, हा दगडगोटे नियुक्त प्रदेश असून तो डोंगर उतारावरून येणाऱ्या प्रवाहामुळे तयार होतो. भंबर हा जो प्रदेश आहे हा काय आहे, तर हा डोंगरी भागात बनलेला प्रदेश आहे. तर त्याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न आपण बघूया. लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण डॅशमध्ये जास्त असते. बघा हा प्रश्न बहुतेक रिपिटेशनमध्ये असू शकतो. लोहाचं आणि ॲल्युमिनियमचं प्रमाण कशामध्ये जास्त असतं? बघा काळी मृदा, गाळाची मृदा, जांभी मृदा, क्षारयुक्त मृदा. तुम्ही जर आपली सिरीज नियमित पाहत असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लगेचच कळून आलं असेल की हा प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने बऱ्याच वेळेस रिपीट झालेला आहे. लोहाचं व ॲल्युमिनियमचं प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असतं? कोणत्या जमिनीमध्ये लोह ॲल्युमिनियमचे प्रमाण जास्त असतं? ओळखा लवकर, ती जमीन कोणती आहे? हे जे प्रश्न आहे ना, हे प्रश्न जपून ठेवा. मी तुम्हाला सांगतो, जपून ठेवा. 100% परीक्षेमध्ये उतरणारे प्रश्न आहे. हेच प्रश्न ग्रामसेवकसाठी, कृषी सेवकसाठी येत असतात. काय उत्तर येईल मग त्याची? जांभी मृदा. लोह आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण जास्त काय कोणत्या मृदेमध्ये असतं? तर जांभी मृदेमध्ये असतं. ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडतो त्या ठिकाणी असणारी ती मृदा आहे. कोणती मृदा? जांभी मृदा.
आणि या जांभी मृदेचा शोध कोणी लावलेला आहे असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर हॅमिल्टन याने याचा काय शोध लावलेला आहे. मग ही जांभी मृदा कुठे आढळते जास्त प्रमाणामध्ये हे तर तुम्हाला कळलंच असेल. मग दक्षिण कोकणामध्ये ही जांभी मृदा जास्त प्रमाणात आढळते. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. बोरॉन आणि कॅल्शियमची कमतरता पिकांच्या पानाच्या कोणत्या भागावर दिसते? याच्यावर सुद्धा एक दोन प्रश्न तुम्हाला येऊन गेलेले वेगवेगळ्या पद्धतीमध्ये. या ठिकाणी काय विचारलं तुम्हाला? बोरॉन आणि कॅल्शियमची कमतरता पिकांच्या पानाच्या कोणत्या भागावर दिसते? बघा पर्याय पहा. जुनी खालची पाने, पानाच्या मधल्या शिरा, शेंड्याची पाने, पानाच्या शिरामधील भाग. कोणत्या भागावर बोरॉन आणि कॅल्शियमची कमतरता तुम्हाला दिसून येईल? बोरॉन आणि कॅल्शियमची कमतरता पिकांच्या पानात कोणत्या भागावर दिसते? शेंड्याकडील पानं, शेंड्याकडच्या पानावरती आपल्याला ती काय दिसून येते, पानांच्या टोकावरती. आलं लक्षामध्ये? पर्याय नंबर 3 हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण लगेच बघूया. वनस्पतीच्या वाढीसाठी डॅश हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. वनस्पतीच्या वाढीसाठी डॅश हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. कोणता? Nitrogen, oxygen, carbon, potassium. वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? बघा हे जे प्रश्न आहे ना सोपे असतात, परंतु काय गुगली मारतात. मग सांगा महत्त्वाचा घटक कोणता आहे? NPK माहिती आहे तुम्हाला? NPK माहिती आहे ना? नत्र, स्फुरद आणि पालाश. मुख्य अन्नद्रव्य काय? कार्बन, ऑक्सिजन आणि हायड्रोजन, हे तीन आणि हे तीन म्हणजे कोणते कोणते सांगितले मी तुम्हाला? NPK, नत्र, स्फुरद आणि पालाश. त्याच्यानंतर ऑक्सिजन, हायड्रोजन, कार्बन, ऑक्सिजन आणि हायड्रोजन हे तीन आणि हे तीन असे 6 अन्नद्रव्य वनस्पतीला खूप जास्त प्रमाणात लागतात. म्हणून यांना काय वनस्पतीचे प्रमुख अन्नद्रव्य असे म्हणतात. बघा NPK नंतर सर्वात जास्त कोणता घटक लागत असेल तर गंधक लागतो. कोणता? गंधक. म्हणून याचं उत्तर काय आहे? नायट्रोजन. नायट्रोजन म्हणजे काय? नत्र. नायट्रोजन म्हणजे नत्र. हे पीक वाढीसाठी खूप महत्त्वाचं असतं. नत्र हे वाढीसाठी खूप महत्त्वाचं असतं. बघा आपण जे व्हिडिओ टाकतो हे किती लोकांच्या कामाचे आहेत ते मी तुम्हाला सांगतो. ग्रामसेवक, krushi sevak, त्यानंतर जिल्हा परिषद कृषी अधिकारी, त्याचबरोबर राज्यसेवा मुख्य परीक्षा, कंबाईन परीक्षा, कुठलीही परीक्षा द्या तुम्ही, त्याच्यासाठी हे जे प्रश्न आहे हे फायद्याचेच आहे. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. कोकणामध्ये डॅश प्रकारची मृदा आढळते. सोपा प्रश्न आहे, बऱ्याच वेळेस या प्रश्नावर आपण विश्लेषणसुद्धा केलेलं आहे. कोकणामध्ये डॅश प्रकारची मृदा आढळते आणि मला वाटतं आत्ताच एक दोन प्रश्नाच्या पाठीमागं सुद्धा ह्या प्रश्न याच्यावरच प्रश्न येऊन गेलेला आहे. कोणत्या प्रकारची मृदा आढळते कोकणामध्ये? कोकण म्हटलं की जांभी मृदा.
पटकन लक्षात आलं पाहिजे. कोकण म्हटलं की जांभी मृदा. कोकणामध्ये काळी मृदा पण आढळते हा, परंतु किती टक्के आढळते? थोड्या प्रमाणात. 9.15 लाख हेक्टर क्षेत्रावर जांभी मृदा आढळते. कोकणामध्ये किती? 9.15 लाख हेक्टर क्षेत्रावर जांभी मृदा आढळते. मग याचं उत्तर जांभी मृदा आहे. काय कोकणामध्ये कोणती मृदा आढळते? तर जांभी मृदा आढळते. मग महाराष्ट्रामध्ये कोणती मृदा आढळते हाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. ऑल महाराष्ट्रामध्ये काळी काळी मृदा आढळते. आणि भारतामध्ये जर विचारलं तर कोणती सर्वात जास्त मृदा आहे भारतामध्ये? तर भारतामध्ये सर्वात जास्त गाळाची मृदा आहे. तर बघा, पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर मी तुम्हाला एक विनंती करतो की जर तुम्ही आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप अशी मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, तर व्हिडिओला काय करायचं, नक्की लाईक करत चालायचं. आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा कृषी तांत्रिक महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ बघण्यासाठी प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करा आणि सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.